श्रीमन नारायण नारायण हरे हरे, श्रीमन नारायण नारायण हरे हरे. ओम नमो भगवते वासुदेवाय रुद्राय नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आपण निर्जला एकादशी म्हणून ओळखतो. निर्जला एकादशी हे सगळ्यात मोठं व्रत आहे. या दिवशी उपवास कसा करावा, भगवान विष्णूंची सेवा कशी करावी आणि काही प्रभावी उपाय कसे करावेत त्याच्या संदर्भातील आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. नमस्कार सर्वांना, ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितले की निर्जला एकादशी ही सगळ्यात मोठी एकादशी मानली गेली आहे. आपल्याला प्रत्येक महिन्यातील एकादशी करणं शक्य होत नाही, पण जर आपण निर्जला एकादशी केली तर संपूर्ण वर्षभरातल्या ज्या काही चोवीस एकादशी आहेत, म्हणजे शुक्ल पक्षातील आणि कृष्ण पक्षातील ज्या काही एकादशी आहेत ते केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. म्हणून निर्जला एकादशी ही अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. आता उपवास कसा करावा? आपल्या सगळ्यांना माहीत आहे की एकादशी भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे. एकादशीचं व्रत केल्याने कुठलेही व्रत करायची गरज पडत नाही. संपूर्ण व्रताचे फळ एकादशी केल्याने मिळत असतं असं म्हटलं जातं. आता निर्जला एकादशी ही थोडीशी अवघड आहे, कारण निर्जला म्हणजे काय, जल न घेता हे व्रत करायचं असतं. थोडक्यात काय, दिवसभर काहीही न खाता आपल्याला हे व्रत करायचं असतं. आता सगळ्यांचंच सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्यांची कायमची एकादशी आहे ते काय करतात तर फलाहार घेऊन किंवा फळ घेऊन करतात, कारण एकादशीचं व्रत हे संपूर्ण दिवस करायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी त्याला आपल्याला म्हणजे त्याचं उपवास सोडायचा असतो. मग आता निर्जला एकादशी म्हटलं तर दिवसभर पाणीसुद्धा ग्रहण करायचं नसतं. तर ही सहा जूनला म्हणजे शुक्रवारी आहे. आता जर तुम्हाला पाणीही ग्रहण करायचं नाही, प्रत्येकाने उपवास करताना आपल्या स्वतःच्या शरीराची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. निर्जला एकादशीचं व्रत जर तुम्ही केलं तर मनातल्या असंख्य असे तुमच्या समस्या असेल किंवा असंख्य अडचणी असतील त्या पूर्ण होत नसेल तर हे व्रत केल्याने तुम्हाला मार्ग मिळतो. तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात हे व्रत केल्याने. पण निर्जला एकादशीचं व्रत हे पाणी न पिता केल्याने तुम्हाला अडचणीसुद्धा निर्माण होऊ शकतात. तुमच्या शरीराची काळजी घेणे सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण जे लोक नेहमी हे निर्जला एकादशीचं व्रत करतात ते पाणीही न ग्रहण करता हे व्रत करत असतात. मग अशा वेळेस कमी बोलावं, कमी थोडंसं काम करावं की जेणेकरून दिवसभरात आपली जी काही एनर्जी आहे ती वाया जात नाही. कारण जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपली जास्त प्रमाणात एनर्जी वाया जाते. पण निर्जला एकादशीच्या निर्जलाच करावं असं पण नाही बरं का. तुम्ही अगदी साध्या पद्धतीने म्हणजे काय की तुम्ही फलाहार करून किंवा तुम्ही खिचडी वगैरे खाऊनसुद्धा तुम्ही उपवास करू शकता, हरकत नाही. पण जे कोणी हे व्रत करत नाही. आपण आता बऱ्याच वेळा असं की आपण फक्त आषाढी आणि कार्तिकी एकादशीचं व्रत करत असतो. मग अशा वेळी जे कोणी एकादशीचं व्रत करत नाही ना त्यांनी काय करावे? शुक्रवारी कृपया करून तुमच्या घरात कुठल्याही प्रकाराचा मांसाहार, मद्यपान, धूम्रपान होणार नाही याची काळजी प्रत्येक स्त्रीने आपल्या घरासाठी घ्यावी. भले तुम्ही एकादशीचे व्रत करत नाही पण बऱ्याच घरात एकादशीला मांसाहार केला जातो, प्रदोषला सुद्धा मांसाहार केला जातो, दुर्गा अष्टमीला सुद्धा मांसाहार केला जातो. तर हे चूक आहे. भलेही तुम्ही मांसाहार घरात करत असाल पण एकादशीला किंवा प्रदोषला, दुर्गाष्टमीला चुकूनही मांसाहार करायचा नाही. आणि एकादशीला तांदूळसुद्धा चालत नाही. म्हणजे काय, शुक्रवारी आपल्याला तांदळाचे सुद्धा सेवन करायचे नाही. उपवास करा अगर नका करू, पण ज्या या ज्या दोन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आवर्जून पाळायच्या आहेत. एकादशी भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे. मग या दिवशी उपाय करायचे आहेत जे आयुष्यभर तुमच्यासोबत राहतील. तुमच्या घरात जर भगवान श्री हरिविष्णू यांचा फोटो असेल किंवा तुम्ही मूर्ती असेल तर अतिशय सुंदर मूर्तीवर अभिषेक करावा. नाहीतर बालकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असते. बालकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही आधी पाण्याचा अभिषेक करावा, नंतर दुधाचा, नंतर पाण्याचा अभिषेक करावा. अभिषेक करत असताना कमीत कमी एक वेळा तरी पुरुष सूक्त म्हणावे, एक वेळा स्त्री सूक्त म्हणावे. एवढे जरी म्हटलं तरी हरकत नाही. नाहीच तर त्यांना काहीच म्हणणे शक्य नाही किंवा म्हणता येत नाही तर ओम नमो भगवते वासुदेवाय रुद्राय नमः या मंत्राचा जप केला तरी पण हरकत नाही. एकशे आठ वेळा करा, अतिशय प्रभावी फळ तुम्हाला मिळणार आहे. भगवान श्री हरिविष्णूंचं एकरूप असलेले बाळकृष्ण यांना तुम्ही अगदी तुळशीपत्र अर्पण करू शकता. आता अतिशय महत्त्वाचे उपाय सांगते. या दिवशी अगदी सहा तारखेला रात्री बारा वाजता एक दिवसाचं व्यंकटेश स्तोत्र एकवीस आवर्तने म्हणावे. म्हणजे काय, एकवीस वेळा विष्णू सहस्त्रनामा वे विष्णू स व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. हे केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा, मनोकामना असो, भगवान श्री हरिविष्णू नक्की पूर्ण करतात. तुमच्या मनाची अभिलाषा भगवान श्री हरिविष्णू समोर मांडून या व्यंकटेश स्तोत्राचा एकवीस वेळा पठण करावे. संस्कृतमध्ये म्हटलं तरीसुद्धा चालेल, पण कारण ते छोटं आहे. जो कोणी एकवीस वेळा एका एकवीस एकादशी तुम्ही जर एका एकादशीच्या रात्री बारा वाजता व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा पठण करतो त्या व्यक्तीच्या अशक्य कोटीच्या गोष्टीसुद्धा शक्य होतात. तुम्ही एक एकादशीच्या रात्री जर हा उपाय केला तर भगवान श्री हरिविष्णू साक्षात तुमच्यावर प्रसन्न होतील, तुमच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण करतील. आता अजून एक उपाय म्हणजे निर्जला एकादशी दिवशी जर विष्णू सहस्रनामाचे रात्री बारा वाजता बारा वेळा पठण केले किंवा ऐकले तर भगवान श्री हरिविष्णू साक्षात माता लक्ष्मीला घेऊन तुमच्या घरामध्ये निवास करतात. आता ज्यांना काही कारणामुळे रात्री बारा वाजता पठण करणे शक्य नसेल तर त्यांनी दिवसभरात केव्हाही बारा वेळा आवर्जून विष्णू सहस्रनाम पठण करावे किंवा ऐकावे. मग तुमची कुठलीही इच्छा असो, मनोकामना असो, ती पूर्ण होणारच. हिंदू पंच भगवान विष्णूची कृपा धर्मशास्त्रानुसार या पवित्र दिवशी अत्यंत प्रभावी उपाय सांगितला आहे, तो म्हणजे तुळशीपत्राचा. मैत्रिणींनो, हे फक्त तुळशीपत्र नाही तर त्यामध्ये दडलेले आहे एक अद्वितीय साधना. एकादशी दिवशी तुम्ही एकांतात शांत मनाने देवघरासमोर किंवा प्रसन्न ठिकाणी बसावे. मनात केवळ एकच मंत्र असावा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आता ते जपत असताना तुमच्या हातामध्ये एक तुळशीपत्र घ्यावे आणि तो मंत्रोच्चार करत करत तोंडात टाकावा. परंतु तुळशीचे पान आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायचे आहेत. असे तुम्हाला एकशे आठ वेळा एकशे आठ तुळशीचे पाने घेऊन जप करत तोंडात टाकायचे आहे. तुळशी हे केवळ एक पान नव्हे, ती आहे महालक्ष्मीचे प्रतीक. त्या पानासह तुम्ही घेतलेले ते विष्णू नाम तुम्हाला फक्त पुण्य नाही तर एक अद्वितीय ऊर्जा प्रदान करते. शरीर शुद्ध होतं, मन निर्मळ होतं, मनगटावर बसलेली पापांची छाया आपोआप वितळते. म्हणूनच या एकादशीला दुसरं काही नाही खाल्लं तरी हरकत नाही, पण हे एक तुळशीपत्र आणि विष्णू नाम हे नक्की खा, कारण यात आहे अनंत आयुष्याची शांतीची आणि पर परमकृपेचे बीज. आता या एकादशीला एक खजूर आणि बदाम खा. खूप साधं वाटतं ना, पण याने यामागे एक आहे गूढ तत्वज्ञान आणि हजारो वर्षाचा आध्यात्मिक अनुभव. निर्मला निर्मला एकादशीला काही लोकांना पूर्ण उपवास करणं शक्य होत नाही, एखादं फळाहार घ्यावं लागतं. अशावेळी धर्मग्रंथात एक संकेत दिला जातो, जर काही खायचं असेल तर दत्तक भावनेने खा, म्हणजे देवाला अर्पण करून प्रसाद म्हणून ते पवित्र करा. खजूर हा केवळ शरीराला ऊर्जा देणारा पदार्थ नाही, तर तो आहे श्री विष्णूंच्या कृपेचा प्रतिनिधी. एक खजूर खाल्ल्याने शरीराला फक्त ऊर्जा मिळत नाही तर मनाची शांती, विशेषतः आर्थिक क्षेत्रात स्थिरता प्राप्त होते असे मानले जाते. याला धनवृद्धीचा गुप्त मार्ग असेही अनेक धर्मग्रंथात संतांनी संबोधले आहे. आता बदाम हा तर स्मृती, बुद्धी, निर्णयशक्ती वाढवणारा आहे. उपवासाच्या दिवशी त्याचे सेवन केवळ शरीरासाठी नव्हे तर ईश्वरी ध्यानात केंद्रित राहण्यासाठी उपयुक्त मानलं जातं. म्हणूनच जर तुम्ही पूर्ण उपवास नसेल करू शकाल तरी फक्त एक खजूर किंवा फक्त एक बदाम नक्की ग्रहण करा, तेही दत्तक भावनेने, म्हणजे देवाला अर्पण करून, हे तुझं आहे प्रभू असं म्हणून ते पवित्र अन्न म्हणून खा. कारण जास्त खाल्लं की उपवास राहत नाही, पण ते हे एक देवांचं अंश म्हणून घेतलं तर ते तप बनतं, साधना बनते. तर मैत्रिणींनो, निर्जला एकादशी उपवासाचा, संयमाचा आणि पूर्ण शुद्धीचा दिवस, पण या दिवशी एक असा उपाय आहे जो अन्न न खाता सुद्धा तुमचं संपूर्ण शरीर, मन, आत्मा शुद्ध करू शकतो. तो म्हणजे गंगाजलाचा एक थेंब, तेही मंत्रोच्चारासह ग्रहण करणे. हिंदू धर्मात मानलं जातं की गंगाजलात स्वतः भगवान गंगेचे चैतन्य आहे. जर उपवासाच्या दिवशी विशेषतः निर्जला एकादशीला तुम्ही स्नानपूर्वी आणि उपवासादरम्यान गंगाजलाचा केवळ एक थेंब सुद्धा ग्रहण केला तर ते दहा यज्ञ, हजार दान आणि लाखो जपांचं फळ देतं. पण तो घेताना एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. तो थेंब तुम्ही मंत्रोच्चार करतच घ्या. ओम नमो नारायण किंवा ओम वैष्णवे नमः या मंत्राचा उच्चार करत घ्या. कारण गंगाजल हे केवळ पवित्र जल नाही, ते आहे आत्मशुद्धीचे पवित्र साधन आणि यमाच्या वेगाला सुद्धा अडवू शकणारं शक्तिपुंज. आणि तुम्ही विचार करत असाल, हे जल घेणे म्हणजे उपवास मोडतो का? तर उत्तर स्पष्ट आहे, नाही. कारण धर्मशास्त्रात असे म्हटले आहे की गंगाजल हे अन्न नाही, ते पुण्य आहे, ते आत्मिक ऊर्जा आहे. आणि म्हणूनच एक थेंब गंगाजलाचा घेतल्याने तुमचं व्रत मोडत नाही, उलट ते अधिक पवित्र होतं. तर फक्त एक थेंब गंगाजल मंत्रोच्चार करत भक्तिपूर्ण घ्या, कारण जिथे गंगाजल आहे तिथे पाप नाही, रोग नाही आणि मृत्यूचं भयसुद्धा नाही. आता पंचगव्य तिलक मुख नैवेद्य. मैत्रिणींनो, पंचगव्य म्हणजे गाईच्या पाच पवित्र वस्तू, दूध, दही, तूप, गोमूत्र आणि गोमय म्हणजे गौरी. या सर्वांचं संमिश्र केवळ शरीराला नव्हे तर मनाला आणि आत्मालाही शुद्ध करतं. यातील एकच तिलक, एक थेंब कपाळावर, हृदयावर आणि नाभीवर लावला लावा, कारण कपाळ विचारांचे स्थान आहे, हृदय भावना आणि भक्तीचं, नाभी ऊर्जा आणि प्राणशक्तीचे केंद्र. तीनही ठिकाणी हे लावल्याने, या तिन्ही ठिकाणी लावल्याने घरात भरभराट होते, धनलक्ष्मी घरात येते, तसेच घर लक्ष्मीने भरून येते. तर मैत्रिणींनो, ही माहितीपूर्ण व्हिडिओ सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.